नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी असो वा नसो, मुंबईत जर तुम्हाला कोणी त्रास दिला तर थेट मंत्र्यांना घेराव घाला. 26 जानेवारीला मुंबईच्या गल्लोगल्ली फक्त मराठेच दिसले पाहिजेत, तरच सरकारला जाग येईल, असे मत आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी कार्यकर्त्यामध्ये बोलताना व्यक्त केलं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंतरवालीहून निघालेल्या मराठा मोर्चाचा आज चौथा दिवस आहे. काल रांजणगावमध्ये मुक्काम असलेला हा मोर्चा आज पुण्यातील खराडी बायपासच्या दिशेने वाटचाल करतोय. मोर्चातील आंदोलकांच्या दुपारच्या जेवणाची व्यवस्था भीमा कोरेगाव येथे करण्यात आली आहे. आज रात्री हा मोर्चा पुणे शहरातील खराडी बायपास चंदननगर येथे मुक्कामी असणार आहे. 26 जानेवारीला मुंबईत शक्ती प्रदर्शन करण्याचं आवाहन मनोज जरांगेंनी केलं आहे. 26 जानेवारीला मुंबईच्या गल्लोगल्लीत मराठेच दिसतील. जर मुंबईत कुणी त्रास दिला तर मंत्र्यांनाच घेराव घालण्याचं आवाहन देखील जरांगेंनी मराठा समाजाला केलं आहे. मुंबईत शांततेत 2 दिवस बसलो तरीही आरक्षण मिळणारच आहे, पण त्रास झाला तर मात्र मंत्र्यांना घेराव घाला, असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं आहे. मराठा आरक्षणातून आपली पोरं अधिकारी होताना पाहायचं स्वप्न आहे. मी तुमच्यात असेल नसेल मला माहीत नाही, पण विचार माझा मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका, अशी अर्थहाक जरांगे पाटलांनी मराठा समाजाला दिली आहे.